नमस्कार मित्रमंडळींनो, आज जो आहे गणपती विसर्जन सोहळा आहे आणि बघू शकता पंढरपुरातील जे गणपती आहेत ते मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार.
हर हर महादेव. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. आपण सध्या सर्व गणपती जे आहेत ते पंढरपूर येथील पाहत आहोत आणि ज्या मूर्त्या आहेत ते पूर्ण आकर्षित मूर्त्या आहेत आपल्याला इथं पाहायला मिळतात.
लय दिवसात भेटलो आमच्या मंडळाचे जुने मित्र गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया. पंढरपूरमधील आपण सध्या जे गणपती आहेत ते आपण सर्व गणपती आहेत ते सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहतो. आजचा जो दिवस आहे पूर्ण विसर्जन करण्यासाठी जी तयारी आहे मंडळाची ती आपण समोर पाहतो. आणि जे मूर्ती आहेत गणपती बाप्पाच्या ते आपण समोर तुम्हाला दाखवत आहोत. सर्व जे गणपती आहेत, जे मंडळ आहेत, त्या मंडळाच्या माध्यमातून जे मूर्ती आहेत गणपती बाप्पाच्या ते आपण सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहोत. मोर
यावंच लागतंय पंढरपूरला गणपती बघायला.
मंडळामध्ये भरपूर सजावट असतात, भरपूर लाइटिंग पाहायला मिळतात. नवसाला पावणारा पंढरपूरचा राजा, सहकार गणेशोत्सव मित्रमंडळ पंढरपूर. नवसाला पावणारा राजा, सहकार चौक पंढरपूर. गणपती बाप्पा मोरया. काही मूर्ती आपल्याला पूर्ण आकर्षित करणाऱ्या मूर्ती आहेत, अशा रूप पूर्ण मनामध्ये भरून जाते. बघू शकता अशी समोर आपल्याला मूर्ती. जेवढे गणपती आपण सर्व पाहिलेले आहेत ते सर्व गणपती जे आहेत ते पूर्ण पंढरपूरमधील गणपती आहेत. आणि आता सध्या आपण आलेलो आहे चंद्रभागा नदी, सर्वात महत्त्वाचा पॉईंट ओळखला जाणारा भक्त पुंडलिकाच्या मंदिरापाशी आहोत आपण.
बघू शकता पंढरी नगरी आहे आणि भक्त पुंडलिकाचं मंदिर आता सध्या अनेक पाण्याखाली आहे. आज गणपती विसर्जन आहे आणि बघू शकता वड्डीमध्ये लोक जे आहेत ते फिरत असताना आपल्याला इथं पाहायला मिळेल.